Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Alive. Aliveचा मराठीत अर्थ सजीव, जिवंत, जिता, हयात, अस्तित्वात असणारा, सजीव सृष्टीने भरलेला, चैतन्यमय, रसरशीत जीवनाचा, चपळ किंवा कार्यरत होत आहे. Aliveला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The immediate treatment of the doctor kept the patient alive. दुसरा वाक्य आहे, Is your brother still alive? तिसरा वाक्य आहे, She was found alive but unconscious. चौथा वाक्य आहे, His eyes were suddenly alive with excitement.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.